सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बहुचर्चित असलेली महाराष्ट्रातली पोलीस भरती, जसं की सतराशे साठ विघ्नांच्या नंतरसुद्धा यांनी प्रशासन किंवा जे काही गृहविभाग आहे त्यांनी एक कोर्ट, दुसरी गोष्ट मुलांच्या मागण्या याला फाटा देऊन, याला बगल देऊन पोलीस भरती शेवटी सुरू केलेली आहे. मी ऑफिशियल अनाऊन्समेंट करतो आहे. मला आपल्या विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवला त्या सर्व विद्यार्थ्यांनी मला जे काही त्यांचं हॉल तिकीट होतं ते विश्वासानं मला सेंड केलं. त्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या चॅनलकडून मी आभार मानतो, कारण की हे परि जे काही प्रवेशपत्र आहे ते कुठेही व्हायरल होणार नाही म्हणून मी सांगितलेलं होतं आणि अजूनही सांगतो आहे. आतापर्यंत किती गटाचे हॉल तिकीट आले हे तुम्हाला मी सांगणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्याचं आलेत, त्याच्यामध्ये एस आर पी एफ पण आहे, ड्रायव्हर पण आहे, रेग्युलर कॉन्स्टेबल पण आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आतापर्यंत ज्यांनी सेंड केलं त्यांचं पुन्हा एकदा आभार असेल आणि अजून पण जे करणार आहेत त्यांनी पटकन करा, कुठेही व्हायरल होणार नाही, विश्वासानं सांगतोय, जरा पण तडा जाऊ देणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. पोलीस भरतीवरती खूप सारे प्रश्न होते, खूप साऱ्या विनंत्या आमदार खासदार किंबहुना उपमुख्यमंत्रीपर्यंत आत्तासुद्धा काही मुलं भेटलेली आहेत काही वेळापूर्वी. विचार करा, हॉल तिकीट आलेलं आहे तरीसुद्धा भेटतात मुलं. त्यांची एक धडपड आहे, त्यांचे एक रिझन, त्यांचं कारण आहे, त्या पद्धतीनं ती त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याच पद्धतीनं जे काही पुण्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अठरा तारखेला उपोषण आहे ते सुद्धा एका बाजूला सुद्धा होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याला सुद्धा परमिशन भेटलेली आहे. सो आत्ताचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा की कोणकोणत्या जिल्ह्याचं, कोणकोणत्या गटाचं हॉल तिकीट आलेलं आहे, ऑफिशियल मी अनाऊन्समेंट करतोय. याच्या आधी मी एडिट बिडिट मी तुम्हाला सगळं सांगितलं होतं, पण आता मीच सांगतोय की हॉल तिकीट आलेले आहेत. त्यामुळं आता काही दिवस आहेत, काही मुलांना दोन जुलै वगैरे दिलेले आहेत. हॉल तिकीट मला ज्यांनी सेंड केलं त्याच्यावरती मी बघितलं. सो कशा पद्धतीनं हॉल तिकीट आले ते बघायचे आहेत. त्याचबरोबर हॉल तिकीटमध्ये काही तांत्रिक प्रॉब्लेम आलेले आहेत, जसं की फोटो नाही आहे विद्यार्थ्याची, काही कॉलम रिकामेच दिसत आहेत, पूर्ण हॉल तिकीट दिसत नाही आहेत. त्या विद्यार्थ्यांना पण सूचना मी शेवटी देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. या चॅनलवर ज्यांनी विश्वास दाखवला, आतापर्यंतच्या सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आणि अजून पण पोच करतोय. जसं की कोर्टाचा विषय तुम्हाला सांगितला आहे, पुढची डेट दिली, तसंच त्या पद्धतीनं कोणत्याही विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत आणि सरकारचा जो एम होता, जो उद्देश होता ते साध्य करण्याचा प्रयत्न सरकार एक पाऊल पुढे गेलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता अजूनसुद्धा प्रश्न निर्माण होणार आहे शंभर टक्के विद्यार्थ्यांचे. पहिला आपण बघूयात की आतापर्यंत कोणकोणत्या गटाचं, कोणकोणत्या जिल्ह्याचं हॉल तिकीट आलेलं आहे. सुरुवात करतोय एक नंबरला S R P F group one Pune, S R P F group one Pune, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर आहे S R P F ग्रुप टेन म्हणजे सोलापूर, ज्याचं परिपत्रक हे स्टार्टिंगला आलेलं होतं, त्याचंसुद्धा हॉल तिकीट आलेले आहेत. पहिला सांगतोय परत, एस आर पी एफ एक पुणे, एस आर पी एफ दोन सोलापूर हॉल तिकीट आलेले आहेत. तीन नंबरला सी पी एफ पुणे, बघा C P Pune city police ड्रायव्हरचं आलेलं आहे. C P Pune city police ड्रायव्हरचं हॉल तिकीट आलेलं आहे तीन नंबरला. चार नंबरला आहे एस आर पी एफ जे गौ दौंडचं आलेलं होतं, एकंदरीत जे कार्यपद्धतीचं जी आर आणि तिथं एकंदरीत संख्या ज्यांनी पहिला एक नंबर दिलेली होती ती S R P F group पाच दौंडचं हॉल हॉल तिकीट आलेलं आहे. पाच नंबरला आहे C P Mira Bhayandar, C P Mira Bhayandar police कॉन्स्टेबलचं पहिला होत आहे किंवा जे का हॉल तिकीट आले ते सांगतोय. पाच नंबरला C P Mira Bhayandar police constable hall ticket आलेले आहेत. सहा नंबरला आहे एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणे, एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणे हॉल तिकीट आलेले आहेत. नंतर सात नंबरला आहे C P Thane city police constable, बहुचर्चित होती. पस्तीस दिवसांचा वेळ किंवा सदतीस दिवसांचा वेळ लागणार आहे ह्या जिल्ह्याला. सो कशा पद्धतीने ही भरती घेतात देव जाणे, कारण की एवढ्या दिवसात जरी पाऊस पडणार नाही असं होऊ शकत नाही, या लक्षात ठेवा. सो आता जे हॉल तिकीट आलेत त्याच्यामध्ये सी पी ठाणे पोलीस कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट आलेले आहेत. आठ नंबरला आहे S R P F group क्रमांक सोळा हॉल तिकीट आलेलं आहे Kolhapur. S R P F group number सोळा कोल्हापूर हॉल तिकीट आलेले आहेत. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, एस आर पी एफ एक Pune, S R P F ten Solapur दहा, C P Pune city police ड्रायव्हरचं आलं आहे, एस आर पी एफ पाच दौंडचं आलेलं आहे, सी पी मीरा भाईंदर पोलीस कॉन्स्टेबलचं आलेलं आहे, एस आर पी एफ दोन गट क्रमांक दोन पुणे हॉल तिकीट आलेलं आहे, C P Thane city police constable hall ticket आलेलं आहे आणि एस आर पी एफ गट क्रमांक सोळा कोल्हापूर हॉल तिकीट आलेले आहेत. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. सर्वात पहिला आपल्या चॅनलकडून हे हॉल तिकीटची पहिला खात्री केली मी, त्या विद्यार्थ्यांना पर्सनली ज्यांनी ज्यांनी केले त्यांना प्रश्न नाव त्यांचं सर्व चेकिंग करूनच ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. आतापर्यंत सगळी माहिती ऑथेंटिक आहे एवढं लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये जरासुद्धा इकडं तिकडं झालेलं नाही आहे आणि होणार नाही आहे. फक्त एक गोष्ट तुमच्या निदर्शनास आणून देतो की पोलीस भरती ही एकोणीसपासून नियोजित अगदी होती आणि आतासुद्धा आहे. अजूनसुद्धा ह्याच्यावरती काही शक्यता झाल्या आणि होणार असतील आणि माझ्या इन्फॉर्मेशननुसार अजूनसुद्धा माझं कॉलिंग आणि आतल्या गोष्टी सर्व जे काही लोकं आहेत, जे काही प्रशासनामध्ये असतील किंवा स्वतः मॅडम असतील, मी असेल, माझा अनुभव असेल, हा एकत्रित करून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोच करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. अजूनसुद्धा जे येतील रात्री दहा वाजता हॉल तिकीट बाकीच्या कुणाचे आले तर ते मला प्रायव्हेट सेंड करा. आज दहा वाजता एक व्हिडिओ बनवून टाकीन. त्याचबरोबर दहा नंतर एक वीस मिनटं ते तीस मिनटं तुमच्यासाठी वेळात वेळ काढून लाईव्ह येणार एवढं लक्षात ठेवायचं. तुमचे काही प्रश्न असतील तर शंभर टक्के मांडायचे. पण उद्या सकाळी मात्र पाच वाजता ग्राउंडवर जायला विसरू नका बाळांनो. प्रॅक्टिस जोरात लावा, कारण वेळ कमी आहे. सगळ्याच मुलांची प्रॅक्टिस पूर्ण आहे असं नाही आहे आताच्या घडीला, कारण की पोलीस भरतीसाठी जेवढे दिवस पाहिजे होते तेवढे दिवस कुणालाच भेटले नाहीत. बोटा मोजणे इतकी पोरं सोडली टक्केवारीमध्ये तर सगळेच अनप्रॅक्टि अनप्रॅक्टिशनर आहेत एवढं लक्षात ठेवायचं. प्रॅक्टिस जास्त प्रमाण झालेत असं सांगता येत नाही, त्यामुळे कुणीही घाबरून देऊ नका. तुमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करा, कारण की सरकारचं धोरण, सरकारचं पुढचं टार्गेट हे पूर्णपणे वेगळं असलेलं दिसून येतं आहे आणि ते त्यांची कामं पूर्ण करत आहेत. त्यांना विधानसभेचा विषय आहे, तसं तुम्हाला एक वर्दीचा विषय आहे एवढं लक्षात ठेवायचं. एक वर्दीचा विषय आहे. त्यामुळं आतापर्यंत सगळ्या गोष्टी लवकरात लवकर पोच करण्याचा प्रामाणिक प्रयत्न तुमच्यापर्यंत केला. ज्या काही गोष्टी पुढे गेलेल्या आहेत त्या पण तुम्हाला सांगितल्या. आणि एकंदरीत बाकी सगळ्या गोष्टी जसं की पुण्याचं उपोषण असेल आणि आता जे काही कोर्टाची डेट पुढे गेली, एवढा मोठा पावसाळ्याचा विषय असतानासुद्धा सरकार एवढा धाडसानं निर्णय घेत आहे. ही भरती जर पुढं निम्म्यात अडकली तर मात्र नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. पण आताच्या घडीला तुर्तास सगळ्या गोष्टीला ज्या काही शक्यता होत्या त्या स्टॉप होतील. आणि सर्व विद्यार्थ्यांना मी पहिला विनंती करतो की पहिला अजून जसं ग्राउंड आहे या चार पाच दिवसामध्ये, ज्यांचं आठ दिवसांमध्ये, दहा दिवसांमध्ये, त्यांनी तर सोशल मीडियापासून लांब राहावा. जर काही इन्फॉर्मेशन आली तर तुमच्यापर्यंत लगेच पोहोच केली जाईल, पण तुम्ही वर्कआउट आणि प्रॉपर रेस्टशिवाय दुसरं काही करू नका. रात्री एक एक बारा बारा दोन दोन वाजूपर्यंत तुम्ही ऑनलाईन असताय, ते चुकताय कुठंतरी, एवढं लक्षात ठेवायचं. जोरात प्रॅक्टिस करा. सरकारशिवाय आपण मोठं नाही, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, आपल्यामध्ये एवढी युनिटी नाही आहे की बाबा आपण एखादा निर्णय बदलू शकेन. चार पाच पोरांनी काय होत नाही सगळ्यांनाच माहिती आहे. सो ही खंत आहे आपल्या महाराष्ट्राची किंवा आपल्या युनिटीची. ती गेले किती दिवस झाला आम्ही बघतोय, मी अनुभवलो, मी सुद्धा अनुभवल्या सगळ्या गोष्टी. सो ज्या झालेल्या गोष्टी आहेत त्या आता काढायच्या नाहीत, पण आता येणाऱ्या दिवसाला सामोरं जायला शिवाय दुसरा पर्याय नाही आहे. सो ज्यांचे ज्यांचे हॉल तिकीट आले त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. जोरात प्रॅक्टिस करा. सिलेक्शन झाल्यानंतर मात्र एक मेसेज करायला विसरू नका की सर माझं सिलेक्शन झालं आहे. खूप सारा आनंद असेल ह्या कष्टामागचा, पाठीमागं अंधार काळोख ही साथ असेल, हा साक्षीदार असेल त्या गोष्टीचा. सध्या रात्री दहा वाजता सुद्धा लाईव्ह होणार एवढं लक्षात ठेवायचं तुमच्यासाठी. सो चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन जावा, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवणार. आणि उद्या सकाळचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे की ही पोलीस भरती पारदर्शक आणि बोगस न होता कशा पद्धतीने व्हायला पाहिजे ह्याच्यावरती माझं विश्लेषण, माझा अभ्यास, माझा अनुभव आज जोडलेला आहे. कोणत्याही पद्धतीनं याच्यामध्ये फेक सर्टिफिकेट आणि फेक गोष्टी होणार नाहीत जर गोष्टी अशा झाल्या तर. उद्या सकाळी पाहायला विसरू नका, सकाळी सात ते आठ वाजता तो व्हिडिओ होणार आहे. सो तो व्हिडिओ हा एकदम महत्त्वाचा असणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी पोलीस भरती देणार आहे, प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक पालकांना बघायला पाहिजे की अशा पद्धतीने नियोजन असेल सरकारचं तर कधीही आणि कुठेही बोगस भरती होणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
ट्रेनिंग किंवा भरती पूर्ण होऊन जॉईनिंग होईपर्यंत एक वर्षापर्यंत सगळ्या गोष्टी होऊ शकतात, लक्षात ठेवा. या एक गोष्टीत जर अशा पद्धतीने केल्या तर एक वर्षातच गोष्टी सगळ्या होणार, लगेच मुलं जॉईनिंग भेटून प्रशिक्षणाला जाऊ शकतात. आत्ताच्या घडीला अडीच ते तीन वर्ष मुलांना जॉईनिंग होऊपर्यंत लागालेत, एवढा वेळ मुद्दाम लागतोय. याचं रिझन त्या पद्धतीनं आहे, त्याच्यावरती अभ्यास करूनच एक महत्त्वाचा व्हिडिओ उद्या सकाळी येणार आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांना बघायचा आहे. तत्पूर्वी मी इथंच थांबतोय. संध्याकाळी दहा वाजता अजून एखादा व्हिडिओ जर बनवता आला म्हणजे किती हॉल तिकीट आलेत, किती जिल्ह्याचे, किती गटाचे वगैरे ती देऊन मग थोड्या वेळानंतर मी तुमच्यासमोर लाईव्ह येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सर्वांनी वाट पाहायची आहे. सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.